त्र्यंबकेश्वर दरोडा प्रकरणी 6 आरोपी जेरबंद;घोटी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वत प्रदक्षिणा मार्गावर धाडोशी परिसरात पायी प्रदक्षिणा करणाऱ्या अहिल्यानगर येथील 10 महिला भाविकांवर दरोडेखोरांनी कोयत्याचा धाक दाखवत व काठ्यांनी मारहाण करून सोने व रोख रक्कम लुटल्याची घटना शुक्रवारी दिनांक 16 जानेवारी रोजी घडली होती. या घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस ठाण्याच्या पथकाने तक्रारदारांचा अहिल्यानगर येथे शोध घेऊन आज त्यांची फिर्याद नोंदवली. त्यानुसार 6 आरोपीविरुद्ध दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या दमदार नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक उदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वी नियोजन करून गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 12 तासात आरोपींच्या वर्णनावरून शोध घेत सर्व 6 आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली. या जलद व प्रभावी कार्यामुळे घोटी पोलिसांच्या कार्याची जनतेतून मोठ्या प्रमाणात प्रशंसा होत आहे. चेतन रामदास गुंड, वैभव रंगनाथ झोले, नवनाथ गुंड, अनिल जाधव, पांडुरंग जाधव, अमोल गुंड अशी अटक आरोपींची नावे आहेत. ही कारवाई पोलीस पथकाच्या सतर्कतेचे व कार्यक्षमतेचे उत्तम उदाहरण ठरले आहे. साक्ष न्यूजसाठी प्रतिनिधी काळू गांगुर्डे.